दहशतवाद्यांच्या छावण्यांची यादीच आता एबीपी माझाच्या हाती लागली आहे. पाकिस्तानचं लष्कर आणि आयएसआयच्या आशीर्वादाने दहशतवादी या छावण्या चालवत असल्याची माहिती आहे. पाकिस्तानी लष्कराच्या चौक्यांशेजारीच दहशतवाद्यांच्या छावण्या बसवल्यात असं सांगण्यात येत आहे. वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तान दहशतवाद्यांना भारतात घुसवतं. पाकिस्तानच्या बालाकोट, मीरपूर, मंगला, जलालाबाद, एबटाबादमध्ये दहशतवाद्यांचे लॉन्च पॅड्स आहेत. याशिवाय पाकव्याप्त पीर पंजाल रेंजमध्ये दहा टेरर लॉन्च पॅड्स तर दक्षिणेत बत्तीस लॉन्च पॅड्स ही पाहायला मिळतात. काश्मीर खोऱ्यातल्या दहशतवाद्यांच्या छावण्या नेमक्या कुठे कुठे आहेत आपण तेही पाहूया. दुधनियाल, चेलाबंदी, अब्दुल बिन मसूद, माच फॅक्टरी या काश्मीर खोऱ्यातल्या छावण्या आपण बघतोय. गढीदुफ्ता, अलियाबाद, बाश, फॉरवर्ड कहुटा. तर जम्मू पुंछ राजौरी लगतच्या पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या छावण्यांवर आता आपण नजर टाकूया. रावलकोट, दुंगी, तातापानी जम्मू पुंछ राजौरी लगतच्या या छावण्या आहेत. हजीरा एलओसी पर एलओसीवर कोटली, नंतर सेन्सा, पलनी, निकियाल, पलक मीरपूर, तसंच तागोश, कुंड, कोटकोटेरा, कुहरीटा या सगळ्या ठिकाणी या दहशतवाद्यांच्या छावण्या पाहायला मिळतात. दरम्यान भारताकडून हल्ल्याच्या शक्यतेमुळे तंतरलेल्या पाकिस्तानने आता सिंधू नदीच्या पाण्यावरून दरपोक्ती केली आहे.